आपल्या Man Marathi चॅनलतर्फे आपणा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक आणि गोड गोड शुभेच्छा. सण संक्रांतीचा आला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या दिवशी सूर्याचं मकर राशीत संक्रमण होतं, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. आपल्या सर्वांना संक्रांतीबद्दल माहिती ही असायलाच हवी. ऐका मकर संक्रांतीबद्दल थोडक्यात माहिती. संक्रांतीचा पुण्यकाल कोणता? संक्रांतीचं फल काय? या दिवशी पर्वकाळात वर्ज्य काय? आणि कशी आहे संक्रांत 2024ची? याआधी आपण जर या Man Marathi चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपली फक्त एक लाईक आपल्यासाठी अनेक छान व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ऐका कशी आहे 2024ची मकर संक्रांत. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024, शके 1945, पौष शुद्ध तृतीया, उत्तर रात्री 2:42 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतोय. संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे तो सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सकाळी 7:17 ते संध्याकाळी 6:20 आहे. संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातात शस्त्र म्हणून भाला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. चित्रान्न भक्षण करीत असून वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहेत. जातीने ब्राह्मण आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. संक्रांत ही उत्तर दिशेकडून येत आहे आणि दक्षिण दिशेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. आता आपण माहिती पाहू की संक्रांतीचं फल काय. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. ज्या ठिकाणी ती होती आणि ज्या ठिकाणावरून आली त्या ठिकाणची जनता सुखी होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात दान दिलेलं चांगलं असतं. पर्वकाळात कोणते दान द्याल? नवे भांडे, वस्त्र, घोडा, गाय, गूळ, तीळ, भूमी, तिळपात्र, सोने इत्यादी वस्तू दान स्वरूपात द्याव्यात. संक्रांतीच्या पर्वकाळात काही कामे वर्ज्य करावी लागतात. त्यामध्ये वादविवाद म्हणजे भांडणे करणे टाळावे. वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीचे दूध काढणे, दात घासणे इत्यादी कामे शक्यतो टाळावीत. ही सर्व माहिती इतरांनाही सांगा आणि आपल्यालासुद्धा ही माहीत असायलाच हवी.
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.